हे बघा, आता कुर्ली पकडलेली आहे. तर पारस, पारस, पारस दाखवतोय. दाखव. हा, हे बघा कुर्ली. भेटलंय कुर्ली. आता जस्ट कुर्ली भेटली आणि ह्याच्यात टाकतोय. आता जातोय पुढे, तर बघू आता पुढे काय भेटतंय ते. अजून काय भेटला नाही, एवढे खालून वर आलो पण. आता जातोय पुढे, बघू काय भेटतं तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ मार्फत. इकडे विहीर आहे की इथं खाली, आता वरती आहे की नाही पाणी. हे बघा, मासे आहेत बघ इकडे. मासे म्हणजे बघा, मुशा बिशा आहेत. माझा चेहरा पण दाखवतो.
उठ, सोड.
हा, आता बघा कुर्ली भेटल्या इथे. हे बघा कुर्ली, योग्यान पकडला नाही कुर्ली, तर आता ह्याच्यात टाकूया. कुर्ल्या पण दाखवतो तुम्हाला किती झाल्यात त्या. हे बघा, कुर्ल्या एवढ्या झाल्या.
पाय घालू ना. पाय घालून किती बघ, इथं पकडला ती का नाही? डाय घालून.
ते पारे, पारे नाही पुढे लवकर.
इथनं मारलं डाय.
आता जातोय वरती. हे बघ एकदा.
जा का नाही? धर जा आतमध्ये.
आता बघूया, इथे साफ केलेले आहे जाल, तर इथे कुर्ल्या भेटतात का बघूया.
अरे ये तुझं.
ह्याला एकाला जाळी पकडायला सांगितले.
दे पारे, पारे.
तर पारे लावतोय त्या दगडाला.
अरे ते लकड तिकडं. मयू पाहिजे होता, मयू कुठं आला काय?
मेला आहे कामाचं.
हे देऊ तिथे खाली हात लाव.
मित्रांनो, मी तर जाल पकडून अडकलेला आहे, मला दाखव.
हा, आता हा इकडे जाल पकडला नाही, मी याला उपकार करतो आमच्यावरती.
बूट तिथं बाजू सोडा. बूट सोड तू, सोड.
मग कुर्ली भेटली नाही याच्यात. हे.
मी आलो बाबा, बाहेर आलो.
आता याच्यात बघतोय कुर्ली. पारे लावलेले आहे. तर इकडे सर्व आहेत मंडळी थांबले. हे बघा, हे इथे कुर्ले आहेत. नीट ठेव, नाही तर पाडशील.
हा, ते कुठे चिरपाटली. हे पाटील लक्ष ठेवा, ए.
कुर्ली बोलतात.
मी याला अजून लक्ष ठेवा इथं. वाय कसा आला? पेटी मेला का?
हे खाली लक्ष ठेव.
बाबू.
हे लक्ष ठेव तुझे बाबू तू, तू.
हा, मी हा इथं.
हो का? हा.
बाबू, हा आहे मी.
आता घ्या.
पापड घालून.
घे, पळ.
कोण आला मारता?
हातावर नाही लागला, पारे
तर इकडे आता कुर्ले पकडतोय, बघूया.
ए, दे, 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 दगड टाक, दगड टाक, दगड टाक मोठी.
दगड टाकतो आतमध्ये, कारण का
कुर्लीला बाहेर पडायला जागा.
कुर्लीला
पाय ठेव इथं, हा. दगड टाकायला जागा नाही, एवढं दगड आहे.
अरे मोठी टाक ना, मोठी टाक.
अरे हा बघ.
घे आता.
अरे काय गाणं.
घे, मार.
आता बघू शकता कुर्ले.
घे, चल.
अरे चल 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 चल.
आता लक्की आहे तिकडे.
दगड लपटतोय गाणं साईडला हो. हा, दगड लपटतोय.
पटापट चल, रापा, रापा, रापा.
खापड आहे का मग?
खचारा खचारा.
ते पाठी बघ, पाठी बघ, त्याच्या पायाच्या इकडे.
दोघं पाय तिकडे बघ.
या बघ खापड आता. आला काय? हा, भेटला.
तेच बोललो काय?
हा बघा, कुर्ली भेटले आता इथे.
बोलला तर बरोबर काय?
अजून एक बघ, अजून एक बघ.
चिरपाटला, चिरपाटला.
त्या दगडात जाते का?
हा बघा, इथे कुर्ली भेटले.
हे बघा, मोठी.
हे बघा, कुर्ली भेटलेली आहे. दगड तगड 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 तगड.
हे डेंगा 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 मेंगला येतात.
हा, थांबा, डेंगा बघ.
हा, तर कुर्ली पण भेटले.
बाबा पायाखाली गेले तुझ्या.
नाही असं.
ए, माझं पण.
चेहरा चेहरा.
तिकडे ठेवायचा आता. आणि दगड दुसरा तरी पकड.
आय.
मी बनवतो.
भेटली कुर्ली.
एवढे कुर्ले आहेत ना आता आपल्याकडं. कमी आहेत.
दगड देऊ नको, हे सोडते.